मित्रांनो, फायनल आपण पोहोचलेलो अड्ड्यावरती आणि अड्ड्यावरती आता आपण बघणार कोणकोणती नंदी आल्यात. तर नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची पण तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. समोरचा आपला सिद्धार्थ निकम ब्लॉग आहे, म्हणजेच आपला सीद आहे आणि सीदचं पण यूट्यूब चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. आणि आजच्या व्हिडिओ आणि सुट्टीचा थरार सगळा सीदच्या चॅनलवरती बघायला भेटेल. आपल्या चॅनलवरती आलेले नंदी आणि मुलाखती तसंच सगळाच अपडेट सीदच्या चॅनलवरती बघायला भेटेल. या साईडला आहे शिलगावचा आपला अंजीर देखील आले आहे बिनजोडमध्ये. खूप असं नाव केलेलं शिलगावचं, असा शिलगावचा अंजीर देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आता उतरवतील. तर मग बऱ्यापैकी बैलांना आता दाखवायला चाललेत पाठी आणि आज लाईव्ह असणार आहे BK sports live म्हणून आणि लाईव्ह पण आपला आता चालू झालेला आहे. चला आता मस्त सावलीला बघून अंजीरला पण बांधून घेतील. फिटनेस एकदम कडक बनवले यावर्षी तर अजून चांगला दिसतं आणि पल पण तसाच आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, या साईडला DSP ग्रुपचा शिट्टी देखील आलेला आहे आणि सोबतच कोणता आहे ते विचारूया. भाऊच नाव का तुझा?
यश.
यश. आणि आपला शिट्टी लंपीतून कधी, गेल्या वर्षी का या वर्षी?
नाही, 3-4 3 वर्ष झालं असतील, 2-3.
ओके, म्हणजे 3 वर्षानंतर पण एकदम अजूनपर्यंत त्याच्या या दिसतात. काय वाटतं, म्हणजे तुम्हाला वाटलं का हा नंदी म्हणजे या अवस्थेत आत्तापर्यंत आपल्याला बघायला भेटते? याच्या अगोदर तर अवस्था एकदम खतरनाक असेल शिट्टीची.
जाम बेकार झालेली अवस्था पहिला.
आणि नक्कीच आज तुमच्या अथक प्रयत्नानंतर आज शिट्टी आपल्याला मैदानात बघायला भेटतं. काय वाटतं, अजून काय अपेक्षा आहेत का त्याच्याकडनं?
अपेक्षा तर खूप आहे. आज नाव दिलेलं आहे आपण.
हां,
दोन मैदानं जोड नाही झाला आपल्याला, आता बघू आज.
आज शर्यत वगैरे नाही ना जमली?
नाही जमली.
आज पैरे वगैरे कोण आहे?
नाव सोडलंय. पहिला नंतरच बघा अड्ड्यामध्ये.
ओके, अड्ड्यानं आपल्याला जवळ एखादा एक बैल सांगून शर्यत आहे आणि नाव पण बिनजोडला सोडले. तो बाजूचा कुठला आहे, तुमचाच आहे का?
हो, वरदान वरदान.
वरदान देखील आले आणि त्यांची संपूर्ण टीम देखील आहे. संपूर्ण DSP group बोलला तर सगळीच त्यांची चाहते वर्ग आणि सगळीच जण सोबत असतात आणि एकदम टॉपचं नियोजन असतं त्यांचा. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती आहे महबूब, ट्रिपल हिंद केसरी महबूब 8001. आज पक्के रागान दिसतं, कारण का मागच्या वेळीच आपण बघितलेला शर्यतच नव्हती झाली, बिनजोडला राहिलेला अख्खा दिवसभर. आणि आज महबूब आणि सोबत कुठला तो मोर्या घरचा साज आलेला आहे आणि आता सगळीच जण येतात, त्यांचे नियोजन करते म्हणून आले. आणि बाई नाव बिव सोडायचं का काय आज? बघू आज शर्यत करूनच जायचं का? मागच्या वेळीच बिनजोडलाच राहिली ना का? ओके चालेल. तर आज आपल्याला महबूबचे प्रेक्षणीय बिनजोड बघायला 100% भेटणार आहे, कारण का नाव दिला नाही तरी पण नाव फिरवण्याचा प्रयत्न तर असेलच, कारण का 2 मैदानं खाली गेला, तसंच घरी गेला आहे बिनजोडला राहून. तर चला बघूया आणखी नंदी. मोऱ्या पण आहे, मस्त बसले. मित्रांनो, आणखी व्हायचं छोटा दक्कन चालले.
मित्रांनो, समोरच बघा RK group Khuntari Panvel यांचा दक्कन देखील आलेला आहे. गेल्या वर्षी पण आपल्याला एकदम मोठे मोठे शर्ती बघायला भेटलेल्या आणि यावर्षी देखील तोच आपला पलाच्या जोरावरती आपल्या मालकाचं नाव वरपर्यंत येणारा खुटारी पनवेलचा दक्कन देखील आले आणि समोरच आपल्या RK भाई पण बसते. मस्त यांची शर्यत पण जमली छोट्या दक्कनची आणि आज आपल्याला एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटणार आहे. अर्जुन 1001 मैदानामध्ये पाठी दाखवायला चालले आणि ऋतिक भाऊच पण आहे इकडं, मथुर पण येत आहे. बिनजोडचा बादशाह मथुर 1001 मैदानामध्ये पाठी दाखवायला. बघा, बरेच दिवसानंतर मैदानामध्ये बघायला भेटतं आणि मजा आली मैदानात बघून. अचानक आलो आणि माहीत पण नव्हता मथुर येणार आहे. इकडं शुभमदा पण आहे आणि सगळे. शुभमदा, कसं काय नियोजन, फेरा वगैरे का काय?
काहीच नको, नंतर सगळं सांगतो.
नंतर एक समजेल काय आहे ते, काय माहीत नाही आपल्याला.
मलाच काय माहित नाही नियोजन अजून.
अजून नियोजन काय आहे ते माहीत नाही आणि आपलं थोडंच राय म्हणून समजायला. आता मथुर तर आले मैदानामध्ये, म्हणजे मैदान बघायला पण एक वेगळीच मजा बघायला भेटणार आज. मित्रांनो, इकडे मथुरचा टेम्पो लागले, इथं महबूबचा टेम्पो लागले आणि बरीचशी अशी गर्दी बघायला भेटतं. बघूया इथं कोण कोण आहे. मित्रांनो, दीपक शेट्टी यांचा महबूब 3006 देखील मैदानामध्ये आलेला आहे. मेहरबान पण आहे आज महबूब. महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी मैदानामध्ये दाखल झाले. मित्रांनो, मुंबई बिनजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे असा दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब 3006 तुमच्या समोर आहे. बघा, एकदम अग्रेसिव्ह आहे, माती घेतं आणि इकडे आपला आदात किंग मेहरबान देखील आहे. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आहे आपल्याला महबूबची घरची गाडी. मुंबई बिनजोडमध्ये ज्या कोणत्या नंदीनी दबदबा केला असेल असा पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि इकडे आहे शार्दूल. घरची गाडी आणि घरची A1 जोडी. बाबा, पक्के रागान दिसतं वजीर. भाई बसले मस्त सावलीला आणि नेहमी आपल्याला अड्डम बघायला भेटन 2-3 शर्ती, एक नाही तर प्रत्येक मैदानात 2 आणि 3 शर्ती करणार पिंटू शेठ पाटील उंबार्ली. व याला घ्या का भाई, नाव कर तुझा. कंशी आलेस?
हा.
कुठच्या आलेस?
इथलं.
जवळच आहे का? बैलायला आणल्या का नाही मग?
हो,
काय टिचकी आणले का? शरद बिरत जमले का नाही?
नाही जमल आता.
हा, शालन कोण जाईल?
चालेल, सुट्टी ना.
सुट्टी आहे का आज? मग काय टेन्शन नाही भाई. भाई तुझं नाव का?
मी देवेंद्र जातो ना 12वीला.
शालेला जातस का नाही? 12वीला कॉलेजला आहे का? चालेल भाई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. एक प्रश्न तुझ्यासाठी चांगला विसरणार होतो, पण जाऊ दे, पोरबिरी बघतील म्हणून विसरीत नाही. भाई तुझ्यासाठी, तुमच्या टिचकीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा का. मस्त आज गुलाल द्या, नाद करू नका. मित्रांनो समोरच बघा टिटवी, ज्याची संपूर्ण 2 दिवस अशी चर्चा होती आणि नेहमीच चर्चेत असताना आपला गोलोलीचा टिटवी आहे आणि पक्षा, टिटवी पक्षा घरची गाडी आपल्याला बघायला भेटतं नेहमी आणि त्या गाडीचा दबदबा संपूर्ण मुंबईमध्ये आहे. सध्याची जी काल बिनजोड जमलेली परवाच्या दिवशी बॅनर पडले टिटवीचा आणि नक्कीच एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला आज बघायला पण भेटणार आहे. तर नक्कीच पैराबद्दल आपण जास्त काय बोलणार नाही, कारण का मुंबईच्या बिनजोडचा एक आपण अंदाजा पण नाही लावू शकत, अशा प्रकारे पैरा असतात. आज बघतोय पक्षा पण आपलं नाव करताना संपूर्ण गोलिवली गावचं इकडे त्यांचे संपूर्ण नियोजन करता वगैरे आहेत. तर दादूच कोण बोलेल का? नाही, असंच विचारता फक्त. दादा.
दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुनील भोईर.
कुठून आले तुम्ही?
गोलवली.
गोलवलीवरनं. दादा, गोलवलीचं नाव आता संपूर्ण महाराष्ट्रभर होतं. गेल्या वर्षी नाही तर याच्या अगोदरपासूनच चर्चेत होतं आपलं गाव, पण नक्कीच टिटवी आणि पक्षाची गाडी संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतं. काय बोलतं त्याच्याबद्दल?
ते काय बैलांमुळं आपला गावाचं पण नाव होतो ना, आपलं पण नाव होतोय मग.
बरोबर. आज मुंबईच्या बिंजोडमध्ये एक आपली एक वेगळीच ओळख आहे आणि एक प्रेक्षणीय बिंजोड देखील जमली आहे. एक मैत्रीपूर्ण शर्यत आहे. काय बोलता त्याच्याबद्दल?
शर्यत तर आता बघूया, आता माहिती पूर्ण जमलेली आहे.
तर आज काय अपेक्षा असणार आहे आपल्याला टिटवीकडनं? काय गुलाल घेणार का?
100%.
100%. तर एक बघा असा विश्वास असतो आपल्या नंदींवरती. एक टिटवी म्हणजे एक मुंबईच्या बिंजोडमध्ये नावाजलेला आणि गोलवली गावाचं घाटापर्यंत नाव पोहोचवणारा असा टिटवी आहे बघा या साईडला आणि त्यांचा पक्ष आहे. मित्रांनो बिंजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर 1001 आणि इकडं प्रवीण तोंडायला बांधून चालले बघा, नुसतं काला भरले उन्हान पो. भाई इकडं बघ ना, कॉलेजला झालास का नाही? तुम्ही नादच केला भाई कॉलेज. आता सांगणार होतं, जाऊ दे.
आज सुट्टी कॉलेजला.
संपूर्ण नियोजन करताय सगळे मथुरचं. प्रवीण असू द्या, आपला भाई असू दे, सगळी सगळी जण नियोजन करतात मथुर 1001चं. नक्कीच बिंजोडचा बादशाह म्हणून मुंबईमध्ये ओळख, तसेच हिंद केसरी म्हणून घाटावरती असा किताब मिळवला आपला मथुर 1001. पुन्हा एकदा दाखवतोय, कारण का आपण सुरुवातीचीच व्हिडिओ टाकलेली आहे. या व्हिडिओमध्ये पण नक्कीच मथुर आपल्याला बघायला भेटणार आहे. सगळे नियोजन करता बसले आणि ते साईडला बऱ्याचसा लांब असा बांधलेला आहे, तरी पण बरीचशी पब्लिक आली आता. मथुरचे सगळे फॅन आले. बाई, नाव का तुझा?
श्रवण.
भाई, काय बोलशील मथुरबद्दल?
मथुर मला माहिती नव्हतं मथुर आलाय. आमची पोरं बोलली मथुर आलाय, म्हणून बघायला गेलो तर फेरायला गेलता मथुर.
असा.
वजीर सोबत
कसा वाटला मथुरचा स्पीड?
भारी होता, स्पीड पण भारी होता आणि वजीर पण भारी पळाला, मथुर पण भारी पळाला. आता शर्यत जमत होती.
ओके, एवढे लांब आहे तरी पण आपल्याला बघायला भेटतं. बरीचशी आहे पोरं आले. भाई, तुम्ही शाळेला ना कडे गेली? सुट्टी आहे का, म्हणून मथुरला बघायला आल्या. तर बघा, आता नियोजन वगैरे चालू आहे त्यांचं शर्यतीचं. भाई, तुम्ही सगळे मथुर फॅन आहात का? भाई, नाव का तुझा?
मयूर खरे.
कुठच्या नाहीलेस?
मी इथंच.
इथलंच आहेस का जवळचा? भाई बघा, बारीक बारीक बारक्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मथुरची आवड आहे.